Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चिखली शहरात परत एक खळबळजनक घटना घडली आहे. चिखली शहरामधील जयस्तंभ चौक येथे एका युवकाला डोक्यात फरशी टाकून जीवे मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचं कृत्य समोर आलंय. राजू डोईफोडे असे त्या गंभीरपणे घायाळ झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सदरील घटनेची माहिती घेतली असता असं कळालं की जयस्तंभ चौकमधील जयस्वाल देशी दारू दुकानाच्या समोरील गल्लीत काही व्यक्ती राजू डोईफोडे यांच्या नावाच्या व्यक्तीला मारहाण करत होते. त्यात राजू डोईफोडे हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याच गल्लीत मोठमोठ्या फरशाने फाड्या ठेवले होते. त्याच फरशीनं राजू डोईफोडे यांच्या डोक्यात वार टाकून ठेचून जीवे मारून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदरील घटना प्रत्यक्षदर्शी यांना विचारणा केली असता त्या मारेकरी व्यक्ती अंधारात होते, त्यामुळे त्यांचे चेहरे दिसले नाहीत असं सांगितलं. त्यानंतर पोलिसांना फोन करण्यात आला. नागरिकांनी पोलीस ठाण्यात फोन केले असता अवघ्या 500 मीटर हाकेच्या अंतरावर असलेले चिखली पोलीस स्टेशन असूनही पोलीस घटनास्थळी उशिरा दाखल झाले आणि घटनेची पाहणी करून तेथून निघून गेले आणि तो घायाळ राजू डोईफोडे त्याच ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात तळपत्या अवस्थेत राहिला. नंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते शेख सलीम यांनी आणि दुसऱ्या व्यक्तीने 108 नंबरला फोन केले आणि अँब्युलन्सला घटनास्थळी येण्याची विनंती केली. तरीही अँब्युलन्स काही आली नाही. तेव्हा सलीम शेख यांनी तात्काळ ऑटो रिक्षा करून घायाळ व्यक्तीला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. काही वेळेनंतर त्या घटनास्थळी पोलीस परत दाखल झाले आणि त्यांना नागरिकांनी कळवले की त्या व्यक्तीला रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर पोलीस हे रुग्णालयात गेले, वरील व्यक्तीची ओळख पटवू लागले. तेव्हा काही नागरिकांनी त्याला घायाळ व्यक्तीला ओळखले, तरी ती व्यक्ती चिखली येथील सिद्धार्थनगर येथील राजू डोईफोडे असे त्या गंभीर जखमी व्यक्तीचं नाव असल्याचं कळालं. सदरील घटनेची चौकशी पोलिसांनी सुरू केली असून अद्याप आरोपी कोण आहेत हे कळू शकलं नाही. सर्व काही झाल्यावर पोलीस त्या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आले, तसेच पंचनामा करून निघून गेले. असं दाखवलं की काहीच घटना घडलीच नाही. सदरील जखमी व्यक्तीला बुलढाणा जिल्हा रुग्णालयात तास उशिरा आलेल्या 108 अँब्युलन्समध्ये टाकून पाठवण्यात आलं होतं. तरी त्या गंभीर जखमीला त्वरित अकोला येथे हलवण्यात आलं असून त्याच्या प्रकृतीविषयी अद्याप माहिती उपलब्ध झालेली नाही. City news Buldhana.